चंद्रपुरातील सर्वात पहिले इंग्रजी माध्यमाचे कॉन्व्हेंट म्हणून प्रसिद्ध असलेले माउंट कार्मेल कॉन्व्हेंटला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त महोत्सवाचे आयोजन कॉन्व्हेंटमध्ये करण्यात आले होते. त्यात अनेक रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. तसेच गेल्या पन्नास वर्षातील शिकविलेल्या सिस्टर्स, शिक्षिका, शिक्षक तसेच पन्नास वर्षातील विद्यार्थी यांचे यावेळी विशेष स्वागत देखील करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान पर्यावरण, ग्लोबल वॉर्मिंग, वृक्षतोड, मोबाईल फोनचा दुरुपयोग आदी अनेक असे कार्यक्रम, रंगारंग कार्यक्रम घेण्यात आले. विद्यार्थ्यांचे बँड पथक आकर्षणाचे केंद्रबिंदू होते, तर दिव्यांग विद्यार्थ्यांनी केलेला परफॉर्मन्स प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेऊन गेले. याप्रसंगी बिशप इफ्रेम नरिकुलम, महापौर अंजली घोटेकर, जिल्हाधिकारी Kunal Khemnar, Father Varghese, Father Lily Grace, Father Joshua, Sister Bindu, Sister Philo, Sister Sajeeva, Sister Nitya तसेच नितीन बावनकुळे, मिलिंद डुंबरे, जितेंद्र पाटील यांची विशेष उपस्थिती होती.
वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन। तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से। पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू, पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू। ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू।